नमस्कार मित्रांनो, N G O Management या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सर्वांचं हार्दिक स्वागत. मी Advocate Vilas Kharat, advocate and N G O legal consultant. आजच्या या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला मार्गदर्शन करणार आहे की धर्मदाय कार्यालयामध्ये संस्थेचे जी अभिलेख असतात, जी कागदपत्र असतात, तर त्याची त्याचं निरीक्षण कसं करायचं आणि तो कोण करू शकतो. म्हणजे मित्रांनो, तुम्हाला लक्षात आलं असेल की जी अभिलेख आहे, जी कागदपत्र आहे संस्थेबाबतची, ती धर्मदाय कार्यालयात आहे आणि अशा महत्त्वाच्या कागदपत्राचं जे निरीक्षण आहे तर ते आपल्याला धर्मदाय कार्यालयात करायचं आहे. म्हणजे त्यांच्याकडे जी कागदपत्र आहे त्याचं निरीक्षण, आणि मग हे निरीक्षण कोण करू शकतो? मित्रांनो, जे संस्थेचे विश्वस्त आहेत त्या विश्वस्तांना हे निरीक्षण सहजपणे करता येईल. परंतु जर विश्वस्तांव्यतिरिक्त जर कोणी दुसरा हितचिंतक असेल आणि त्यांना जर अशा संस्थेच्या कागदपत्राचं जर त्यांना निरीक्षण करायचं असेल तर दोन्ही पद्धतीचे जे आहे विश्वस्त आणि हितचिंतक ह्या दोघांना सुद्धा एक अर्ज द्यावा लागेल. काय अर्ज? की जी लेखा अभिलेख कक्षामध्ये जी कागदपत्र आहेत तर त्या कागदपत्राचं निरीक्षण करण्याबाबतचा एक अर्ज का द्यावा लागेल आणि हा जो अर्ज आहे या हा अर्ज शपथपत्रासह आला पाहिजे, means application supported by affidavit. आणि जर हितचिंतक असेल तर त्याचं त्रस्त व्यक्तीचं शपथपत्र सुद्धा याच्यासोबत जोडणं आवश्यक आहे. मग असा अर्ज आपण लेख असा अर्ज आपण लेखा अभिलेख कार्यालय जे आहे त्यांच्याकडे आपण द्यायचं किंवा सरळ सरळ हा जो अर्ज आहे सहाय्यक धर्मादाय आयुक्त जे काही आपलं कार्यालय असेल, जे काही जिल्ह्याचं कार्यालय असेल, सहाय्यक धर्मादाय आयुक्त आणि जे काही कार्यालय असेल त्या त्या कार्यालयाचं नाव टाका आणि हा अर्ज तुम्ही द्या. त्याच्यामध्ये तुम्ही विषय घ्या की संस्थेच्या कागदपत्राचे अभिलेखाचे निरीक्षण करण्याबाबत आणि अर्जदार म्हणून जो कोणी अर्जदार असेल तो अर्जदार आणि संस्थेबद्दलचे डिटेल त्याच्यात लिहा की कोणत्या संस्थेचं अभि अभिलेखाचं परीक्षण तुम्हाला निरीक्षण तुम्हाला करायचं आहे, जे की संस्थेचं नाव, संस्थेचा नोंदणी क्रमांक हे तुम्ही तुमच्या जे नोंदणी प्रमाणपत्र आहे त्या प्रमाणपत्रावरून तुम्ही व्यव व्यवस्थित घ्या, ते योग्य असलं पाहिजे. ज्या संस्थेचं नाव आहे त्याच्या संबंधित त्या संस्थेचा पी टी आर नंबर जो आहे तो तो असला पाहिजे. आणि मग खाली तुम्ही त्याच्यामध्ये द्या की आम्हाला संस्थेच्या लेखापरीक्षण संस्थेचे लेखापरीक्षण असतील किंवा मग वेगळे अभिलेख असतील, मग ह्या अभिलेखाचं निरीक्षण आम्हाला करणं का गरजेचं आहे, त्याच्याबद्दल थोडीशी माहिती तुम्ही देऊन मग त्याला ह्या अर्जाला सपोर्टिंग एक ॲफिडेविट देणं गरजेचं आहे आणि हे सहाय्यक धर्मादाय आयुक्त यांच्या नावे दिलेलं असल्यामुळं मग आपले जे अभिलेख अभिलेख शाखा जी आहे तर ते धर्मादाय सहाय्यक धर्मादाय आयुक्त किंवा उपधर्मादाय आयुक्त असतील यांच्याकडे पाठवून तो अर्ज अधिक टिप्पणी टाकून मंजूर करून घेतील. आणि हा अर्ज मंजूर करून आल्यानंतर आपल्याला हा जो नोंद हा जो आपला लेखा हा जो आपला निरीक्षणाचा अर्ज आहे या निरीक्षणाच्या अर्जाला त्याची एक निरीक्षण फी आहे. मग हा अर्ज मंजूर झाल्यानंतर ती निरीक्षण फी जी आहे तर ह्या कार्यालयाकडून आपली ती भरून घेतली जाईल आणि ही निरीक्षण फी भरल्यानंतर आपल्याला मग वेळ दिली जाईल. त्या वेळेला आपल्याला तिथं हजर राहून मग आपल्याला जी ज्या संस्थेसंबंधी आपण अर्ज दिला त्या संस्थेची जी अभिलेख आहे, जी कागदपत्र आहे तर ती आपल्याला निरीक्षणासाठी उपलब्ध करून दिली जाईल. आणि मित्रांनो, निरीक्षण घेताना एक काळजी आपण घ्यायची आहे की निरीक्षण घेताना जो जो जे का जो कोणी निरीक्षण करणार आहे तर त्याच्या हातामध्ये पेन, हा जो बॉल पेन आहे तो अलाउ होत नाही तिथे, कारण ती महत्त्वाची कागदपत्रे असतात संस्थेची, त्याच्यामध्ये ओरिजिनल कागदपत्रावर काही पेनाने लिहिल्या जाऊ नये म्हणून आपल्या हातात ते स्वतःहून पेन्सिल देतात. नसल त्यांनी दिली तर स्वतःहून आपण त्यांना मागून घ्या आणि निरीक्षण करताना आपल्याकडे कागद ठेवा आणि हातात पेन्सिल ठेवा आणि आपण काय कागदपत्र निरीक्षण करताय, कारण हे निरीक्षण याच्यासाठी महत्त्वाचं आहे की या निरीक्षणानंतर तुम्हाला त्या संस्थेची कागदपत्र काढायची आहे. म्हणजे जी काय कागदपत्र तुम्ही आता निरीक्षण करताय, वाचताय, तर त्या कागदपत्राचे काय नावं असतील, त्या कोणता कागद येतो आणि त्याला एक्झिबिट जर निशाणी क्रमांक जर काही असतील तर ते तुम्ही लिहून घ्या. मग जेव्हा तुम्हाला ही कागदपत्र काढायची आहे, जसं नकलेचा अर्ज देऊन, मग तेव्हा तुम्हाला सविस्तरपणे तिथं लिहिता येईल की हा कागद हा डॉक्युमेंट आहे आणि त्या डॉक्युमेंटचा हा एक्झिबिट नंबर आहे. मग तुम्हाला ती कागदपत्र मिळणं शक्य होते. आणि ज्या ज्याला ज्याला एक्झिबिट आहे ती सर्व कागदपत्रे आपल्याला आपल्या नकलेच्या अर्जामध्ये मिळू शकते. आणि ज्या काही डॉक्युमेंट आहे निरीक्षणामध्ये असं आढळून आलं की काही कागदपत्रांना निशाणी क्रमांक नाही आहे, तर ज्यांना निशाणी क्रमांक नाही ही अशी सुद्धा काही कागदपत्र तुम्ही जर विनंती केली तर अभिलेख विभागातून तुम्हाला प्राप्त होऊ शकतात, जे की त्याच्यासाठी आपल्याला फक्त आपल्याला झेरॉक्सचे जे काही खर्च पैसे होतील तेवढे पैसे, तेवढी फी आपल्याला त्याची भरायची आहे, एवढी फी भरून आपल्याला ती मिळू शकतात. तर ही होती माहिती कशाबद्दल की धर्मादाय कार्यालयामध्ये आपल्या संस्थेची जी महत्त्वाची कागदपत्रे आहे, अभिलेख आहे, तर ह्या अभिलेखाचं निरीक्षण धर्मदाय कार्यालयामध्ये कसं करायचं आणि ते कोण करू शकतं याबद्दल सविस्तर माहिती आजच्या या व्हिडिओमध्ये मी दिली आहे. मित्रांनो, हे महत्त्वाचं असं आहे की आपल्याला काय कागदपत्र काढायची आहे संस्थेची, तर नेहमी प्रश्न पडतो आपण काय काढायची. मग ही कागदपत्र काय काढायची, तर याच्यासाठी आपण निरीक्षण केलेलं असणं आवश्यक आहे. निरीक्षणानंतर तुम्हाला कळतं की ह्या संस्थेची अभिलेखामध्ये उपलब्ध कागदपत्र काय आहे, ती एकदा तुम्ही बघून घ्या. ती सविस्तर कागदपत्राची तुम्ही नोंद घ्या आणि त्याप्रमाणे तुम्ही नकलेचा अर्ज द्या. आणि मग ही सविस्तर नकलेचा अर्ज दिलेला असेल तर त्याप्रमाणे तुम्हाला संस्थेची इत्थंभूत माहिती तुम्हाला सर्टिफाईड कॉपी, ज्याला आपण प्रमाणित प्रती म्हणतो, तर त्या प्रमाणित प्र प्रती तुम्हाला धर्मदाय कार्यालयाकडून उपलब्ध होऊ शकतील. मित्रांनो, असेच माझे नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी, N G O Management या विषयावर नवीन नवीन व्हिडिओ बघण्यासाठी माझ्या N G O Management या यूट्यूब चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा, जेणेकरून नवीन व्हिडिओ आपल्यापर्यंत पोहोचण्यासाठी मदत होईल. धन्यवाद मित्रांनो.